वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे वनमहोत्सवादरम्यान आज 1 जुलै 2025 वार मंगळवार रोजी अशी 7 ते 8 फूट उंचीची वटवृक्ष आणि त्यासोबत इतरही काही बालतरूंचं रोपण लेकूरवाडी टेकडी, गाव घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र या ठिकाणी लावण्याचा महोत्सव या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि पावसाळा सुरू झाल्यापासून हे आमचं एक स्वप्न आहे, हे ड्रीम आहे आमचं एक, की ही टेकडी येत्या 5 वर्षात वृक्षराईने आच्छादून टाकायची आहे. आणि याकरिता आम्ही इनमिन 4 ते 5 लोक गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करीत आहोत आणि हे स्वप्न नक्कीच पूर्ण होताना दिसत आहे. या ठिकाणी वृक्षारोपणासोबतच बीजारोपणसुद्धा करण्यात येत आहे. हे आहेत आमचे सर्पमित्र विजय खंडागडे, आमचा बाल वृक्षमित्र गौरव इंगळे, आमचे सहकारी पक्षीप्रेमी, वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी गणेश कोकाटे, मी संजय गुरव. असं आम्ही दररोज सकाळी 6:30 ते 10:30 या वेळामध्ये या टेकडीवर वृक्षारोपण करत आहे. जवळपास 60 ते 70 एकराचा हा परिसर आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि या वृक्षारोपणाचा प्रचार प्रसार करण्यासाठी मदत करा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स द्यायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. पुन्हा भेटूच. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण नक्कीच आम्हाला मदत कराल. धन्यवाद.